नमस्कार. उद्या आहे दोन नोव्हेंबर आणि उद्या आहे कार्तिक एकादशी, म्हणजेच शनिवार आणि रविवार दोन्ही दिवशी कार्तिक एकादशी आलेली आहे. चातुर्मासाची समाप्ती या दिवशी होत आहे. या दिवशी भगवान विष्णू आपल्या चार महिन्याच्या योगनिद्रेतून जागे होत असतात आणि यानंतर शुभकार्याला सुरुवात होते. तुळशीविवाह देखील या दिवसापासून सुरू होतो. तुळशीविवाह करणे अत्यंत शुभ आणि महत्त्वपूर्ण मानले जाते. म्हणून तुळशीविवाह कधी करावा, संपूर्ण माहिती, पूजाविधी, मुहूर्त काय आहे आणि दिवसभरात कधीही ज्या दिवशी तुम्ही तुळशीविवाह करणार आहात त्या दिवशी तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू, सर्व त्रास नष्ट होतील आणि लक्ष्मी प्राप्ती होणार आहे, घरामध्ये सुखशांती लाभणार आहे. तर अशी कोणती वस्तू आहे आणि कोणत्या वेळेत ठेवायची आहे सविस्तर माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. ओम श्री महालक्ष्मी नमः हा देखील मंत्र तुम्ही आवर्जून लिहावा, म्हणजे साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. श्री हरी विष्णूंना तुळस ही अतिप्रिय आहे, म्हणून तिला हरिप्रिया असे देखील म्हणतात. पुढे वृंदा हिने द्वापार युगात रुक्मिणीच्या रूपात अवतारून विष्णूचा अवतार श्रीकृष्ण यांच्याशी कार्तिक शुद्ध द्वादशीच्या दिवशी विवाह संपन्न झाला होता. अशा प्रकारे हिंदू लोक रुक्मिणी कृष्ण विवाह म्हणून तुळशी विवाह विधिवत करत असतात. यावर्षी दोन नोव्हेंबरपासून ते पाच नोव्हेंबरपर्यंत तुळशी विवाह सोहळा असणार आहे. तुळस ही साक्षात माता लक्ष्मीचे रूप असल्यामुळे तुम्हाला तुळशीजवळ ही एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे. या तुळशी विवाहाच्या कोणत्याही दिवशी ठेवा किंवा ज्या दिवशी तुम्ही तुळशी विवाह करणार आहात त्या दिवशी ठेवा, नक्कीच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम वास करेल. जालंधर असुराची पत्नी वृंदा अतिशय पतिव्रता होती. तिच्या पुण्यप्रभावामुळे तो देवांना देखील अजिंक्य झाला होता. वृंदेला भ्रष्ट केल्याशिवाय जालंधरचा पराभव शक्य नाही हे देवतांना कळून चुकले होते. म्हणून भगवान महाविष्णूंनी जालंधराच्या अनुपस्थितीत त्यांचेच रूप धारण करून त्यांच्या महली जाऊन वृंदेचे सत्वहरण केले. सती वृंदा हीच पुढे तुळशी रूपाने प्रगट झाली. तेव्हा तिने महात्म्य वाढवण्यासाठी भगवान विष्णूंनी स्वतः तिच्याशी लग्न केले. त्या विवाहाची स्मृती म्हणून कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह साजरा केला जातो, अशी देखील या मागची एक कथा आहे. तुळशी विवाह केल्याने तुमच्या आयुष्यातील विवाहासंबंधित सर्व अडचणी अडथळे पूर्णतः नष्ट होतात. ज्या लोकांच्या विवाहात किंवा वैवाहिक जीवनामध्ये भांडणे होत असतील, सतत काही ना काही अडथळे असतील, त्यांचे दोष तुळशी विवाह केल्यामुळे संपूर्ण नष्ट होतात. आणि ज्यांना कोणाला विवाह इच्छुक मुलं मुली आहेत त्यांचे विवाहयोग देखील जुळून येतात.
त्याचबरोबर तुळशीविवाह केल्यामुळे अखंड सौभाग्य प्राप्ती होत असते. विवाहित महिलांनी तुळशीविवाह केल्यास त्यांच्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होते आणि त्यांना अखंड सौभाग्य देखील लाभत असते. म्हणून प्रत्येकाने तुळशीविवाह साध्या सोप्या पद्धतीने पण संपूर्ण विधिवत करावा. यामुळे तुम्हाला अक्षय पुण्यफळ प्राप्ती होत असते. ज्यांना कन्या नाही किंवा ज्यांना कन्यादान करण्याची इच्छा आहे त्यांनी देखील तुळशीविवाह आवर्जून करावा. असे केल्याने कन्यादान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होत असते. तुळशी ही लक्ष्मीचे रूप मानली जाते, तर शाळीग्राम हे विष्णूचे रूप मानले जाते. त्यामुळे हे लग्न लावल्यास घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, धनधान्य संपदा प्राप्त होत असते. तुळशीविवाह करून चातुर्मासाची सांगता होत असते. यानंतर सर्व शुभ कार्य, लग्न, मुंज पुन्हा सुरू करण्याची परवानगी मिळत असते. धार्मिक मान्यतेनुसार तुळशीविवाह केल्याने मोक्षप्राप्तीचा मार्ग देखील सुकर होत असतो. सर्व प्रकारच्या पापातून मुक्ती मिळत असते. असे अनन्यसाधारण महत्त्व तुळशी विवाहाला आहे. म्हणून प्रत्येकानेच तुळशीविवाह आपल्या घरी करावा. तुळशीविवाह कसा करावा, सविस्तर माहिती, पूजाविधी, साहित्य काय लागते ते आपण पुढे बघूयात. परंतु तुम्ही ज्या दिवशी तुळशीविवाह करणार आहात किंवा हे तुळशी विवाहाचे जे पाच दिवस आहे त्या दिवसामध्ये ही वस्तू तुळशीजवळ ठेवायची आहे. तुमच्या घरामध्ये सतत पैशाची कमतरता जाणवत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा खूप कष्ट आणि मेहनत करून हवा तेवढा पैसा तुमच्याकडे येत नसेल, पैशासंबंधित आर्थिक कोणत्याही समस्या असो त्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासोबतच घरामध्ये सुखशांती नांदण्यासाठी देखील हा उपाय करायचा आहे. कारण हा उपाय केल्याने अखंड सौभाग्य प्राप्ती होते. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल तर ती पूर्णतः नष्ट होते, इडापिडा नष्ट होते, कोणतीही नजरबाधा असेल ती नष्ट होते आणि वास्तुदोष, पितृदोष, कोणताही दोष असो सर्व असे दोष पूर्णतः नष्ट होत असतात. असा हा उपाय आहे. कारण तुळशीला लक्ष्मीचे रूप मानतात आणि भगवान विष्णू शाळीग्राम आणि यांचा विवाह या दिवशी असल्यामुळे दोघांचे आशीर्वाद प्राप्त झाले तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कधीही कमतरता भासणार नाही. तुमच्या आयुष्यात नेहमी समाधानी, आनंदी आणि उत्साही आयुष्य तुम्ही जगणार आहात. त्यामुळे तुम्हाला ही वस्तू अर्पण करायची आहे. सर्व त्रास पूर्णतः नष्ट होतील. थोडक्यात तुळशी विवाहासाठी लागणारे साहित्य बघूयात. प्रामुख्याने तुळशी वृंदावन किंवा तुळशीचे रोप, शाळीग्राम म्हणजेच भगवान विष्णूंचे प्रतीक किंवा विष्णू आणि कृष्णाची मूर्ती असेल तर ती, किंवा तुमच्याकडे जर फोटो आणि शाळीग्राम जर नसेल तर तुम्ही राधाकृष्ण म्हणजेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे प्रतीक असलेले राधाकृष्ण तुम्ही तुळशीवर काढू शकता किंवा एखादा फोटो मांडू शकता. पूजेसाठी नवीन वस्त्र, तुळशीला नेसवण्याची साडी असेल तर साडी किंवा ओढणी, शाळीग्रामसाठी धोतर किंवा रुमाल, तसेच तुळशीला शृंगार करायचे असतील तर त्यासाठी लागणारे सर्व साहित्य, बांगड्या, हळद कुंकू, अक्षता, टिकली, मंगळसूत्र, काजळ अशा अनेक प्रकारच्या साहित्याचा समावेश असतो. सौभाग्य अलंकार याला म्हणतात. हे सर्व आपल्याला तुळशीला अर्पण करायचे असतात. त्याचबरोबर विवाह विधीसाठी शुभ्र अक्षता, थोड्याशा लाल आणि पिवळ्या रंगाच्या म्हणजे हळद कुंकू मिक्स करून तुम्ही अक्षता तयार करू शकता.
हळकुंड, सुपारी, विड्याचे पान, पूजेसाठी पंचामृत, चंदन, तुपाचे निरंजन, तुपाचा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप, मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे विड्याची पाने, सुपारी, नारळ, कापूस आणि देवाला अर्पण करण्यासाठी नैवेद्य, उदाहरणार्थ साखर, गूळ, मिठाई किंवा पेढे, तुम्ही जे काय गोडाचा नैवेद्य करताल तो अर्पण करायचा आहे, हा आवश्यक असतो. विवाहातील मुख्य विधीसाठी कापसाचे वस्त्रे तयार करायचे आहे आणि थोडेसे ऊसा ऊसाला जास्त महत्त्व असल्यामुळे ऊस तिथं ठेवायचा आहे, कारण त्याचा मंडप तयार करावा लागत असतो. समारंभाच्या शेवटी प्रसाद वाटण्यासाठी पेढे किंवा लाडू म्हणजे नैवेद्य आपण जो अर्पण केला तो देऊ शकतो सर्वांना, प्रसाद म्हणून तो ग्रहण करायचा आहे. कार्तिक शुद्ध एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुम्ही तुळशी विवाह करू शकता, तरी प्रामुख्याने कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह करण्यात येत असतो. म्हणजेच आज आणि उद्या एकादशी आहे आणि सोमवारी द्वादशी आहे, त्या दिवशी तुम्ही तुळशी विवाह केला तरीही उत्तम ठरेल. तुळशी विवाहाच्या दिवशी स्वच्छ सुशोभित असे वृंदावन करायचे आहे, त्याच्यापुढे रांगोळी काढायची आहे. बाळकृष्ण व तुळशी एकत्र षोडशोपचार पूजा करायची आहे. फराळ मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे. सनई चौघडे तुम्ही मोबाईलवर वाद्य लावून देऊ शकता. फटाके फोडावेत. उपस्थितांना अक्षता वाटून आधी विधिवत तुळशीची, शाळीग्रामची किंवा मग फोटोची पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वांना अक्षता वाटून रीतसर लग्नविधी करून mangalashtak म्हणत थाटात विवाह सोहळा संपन्न करायचा आहे. सर्वांना प्रसाद, फराळ, खाऊ वाटप करायचा आहे. ज्या घरात तुळशीचा विवाह होतो त्या घरातील उपवर मुलामुलींचा विवाह देखील सुकर होत असतो, अशी भाविकांची श्रद्धा आहे. एकादशीला अनेकांचा उपवास असल्याने द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्याची प्रथा सुरू झालेली आहे. त्यामुळे तुम्ही विधिवत द्वादशीला तुळशी विवाह साजरा करावा आणि त्या दिवशी तुम्हाला हा उपाय देखील करायचा आहे. तुळशी विवाह करण्याचा शुभ मुहूर्त काय, तर संध्याकाळी पाच पस्तीसपासून ते रात्री सूर्यास्त होईपर्यंत प्रदोष काळामध्ये करता येईल. प्रदोष काळात तुळशी विवाहाचे आयोजन विधीनुसार करावे. तुळशी विवाहाच्या दिवशी गोधुली मुहूर्तावर संध्याकाळी पाच पस्तीस ते सहा वाजून एक मिनिटांपर्यंत, संध्याकाळचा मुहूर्त पाच वाजून पस्तीस मिनिटे ते सहा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत आणि दोन नोव्हेंबर रोजी तुळशी विवाहाचा मुहूर्त देखील आहे, तो त्या दिवशी सायंकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटे ते सात वाजून तेरा मिनिटांपर्यंत. अमृत सर्वोत्तम मुहूर्त देखील आहे सात वाजून तेरा मिनिटे ते आठ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत. तर तुम्हाला तुळशी विवाह करायचा असेल तर तो तुम्ही संध्याकाळच्या वेळेला कधीही करू शकता. सर्व मुहूर्त उत्तम आहेत. तीन नोव्हेंबर रोजी द्वादशीच्या दिवशी सायंकाळी पाच वाजून तीन मिनिटे ते सहा वाजून चौतीस मिनिटे या वेळेमध्ये सर्वार्थसिद्धी योग असेल. सर्वार्थसिद्धी योगामध्ये जर तुम्ही ज्या शुभ इच्छेने तुळशी विवाह जर आयोजन कराल तर ते यशस्वी ठरेल आणि सिद्ध होईल, कारण सर्वार्थसिद्धी योगामध्ये केलेले कार्य यशस्वी झालेले आहेत.
त्याचबरोबर त्रिपुष्कर योगामध्ये केलेल्या कार्याचा परिणाम तिप्पट होत असतो. भगवान विष्णूने वृंदाला वरदान दिले होते की त्यांचा अवतार शालिग्रामशी लग्न करेल. त्याबरोबर तुळशीशिवाय आपली पूजा पूर्ण होणार नाही असे देखील सांगितले गेलेले आहे. यामुळेच विष्णू पूजेमध्ये तुळशीचा वापर केला जातो. तुळशीच्या लग्नामुळे वैवाहिक जीवनात देखील सुखमय होते. जे लोक अविवाहित आहेत त्यांचे लग्न होते. हा एक योगायोग आहे, परंतु आवर्जून सर्वांनीच घरामध्ये तुळशीचा विवाह करावाच. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुळशीच्या समोर आसन टाकून बसायचे आहे. तुम्ही तुळशी विवाह करणार आहात त्या दिवशी केला तरीही चालेल. संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे आणि त्याच्यासोबतच तुळशी चालिसाचे पठण हे करायचे आहे. थोडेसे एका वाटीमध्ये कच्चे दूध घ्यायचे आहे. दुधामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर त्या वाटीवर हात ठेवून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे हळद मिश्रित दूध तुम्हाला तुळशीला अर्पण करायचे आहे. यामुळे तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह बळकट होत असतो आणि यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात आणि लवकरात लवकर कामे मार्गी लागतात. हा उपाय केल्याने नकारात्मकता तर दूर होणारच आहे, सौभाग्यप्राप्ती होणार आहे, त्यासोबत धनधान्य संपदा प्राप्त होणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुळशीसमोर बसल्यानंतर तुम्ही हळद मिश्रित दूध तुळशीला अर्पण केल्यानंतर तुपाचा दिवा तिथे प्रज्वलित केलेला असेलच. त्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्यानंतर तुळशीच्या झाडाचे दोन पाने तुम्हाला आधीच घ्यायचे आहेत. तुळशीचा विवाह अस करत असताना तुळशीच्या झाडाची पाने तोडायची नाही आहेत, तर तुम्ही जिथे फुलाचे मार्केट आहे तिथून तुम्ही तुळशीचे पान विकत आणू शकता. तुळशीच्या दोन पानांना गंगाजल टाकून स्वच्छ धुवायचे आहे. गंगाजल नसेल तुम्ही साध्या पाण्याने देखील धुवू शकता. त्यानंतर त्या लाल रंगाच्या कपड्यावर ते दोन तुळशीची पाने ठेवायची आहेत आणि त्यासोबतच अकरा अक्षता ठेवायच्या आहेत. आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत, अखंड तांदूळ अकरा घ्यायचे आहेत, त्यावर ठेवायचे आहेत. त्यासोबतच एक रुपयाचे नाणे तुम्हाला त्यावर ठेवायचे आहेत. त्यानंतर त्याला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायची आहेत आणि त्याची पोटली तयार करायची आहे. ही पोटली घरामध्ये शुभ ऊर्जा तयार करत असते आणि नकारात्मकता पूर्णतः नष्ट करते. कोणत्याही तुमच्या घरावर येणाऱ्या अडचणी, समस्या नष्ट करत असते. कोणताही उपाय तुम्हाला धनप्रवाह वाढण्यासाठी देखील मदत करत असतो. आयुष्यामध्ये स्थिरता प्राप्त होते आणि सुखसमृद्धी नांदते. पण हा उपाय करण्यापूर्वी मनापासून करावा, श्रद्धेने करावा, भक्तिभावाने करावा, तरच तो यशस्वी ठरतो आणि या उपायाचे आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते. या पोटलीचे काय करायचे आहे तर ती पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि हातामध्ये धरून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या विष्णू मंत्राचा अकरा वेळेला जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा देखील अकरा वेळेला जप करायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे तिथेच बसून तुम्हाला मनोभावे ती इच्छा मागायची आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे, समस्या दूर होण्यासाठी देखील मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि ती पोटली तुम्हाला तिथे तुळशीजवळ थोड्या वेळासाठी ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तिथून उचलायची आहे आणि तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची आहे. तिथे ठेवायला जागा असली तर वरती मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती लटकवायची किंवा ठेवून द्यायची आहे.
ही पोटली किती दिवस ठेवायची आहे तर एक वर्षभर तुम्हाला ते ठेवायचे आहे. या तुळशी विवाहापासून ते पुढच्या तुळशी विवाहापर्यंत. त्यानंतर दुसऱ्या वर्षीच्या तुळशी विवाहाच्या दिवशी नवीन पोटली तयार करायची आहे. तर अत्यंत प्रभावी उपाय आहे. पहिल्या वर्षीच्या पोटलीमधला जो एक रुपया आहे तो तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये, तुमच्या पर्समध्ये, जिथे तुम्ही धन संपदा ठेवत असतात, तुमचे पैसे ज्या ठिकाणी ठेवतात, सोनं चांदी ज्या ठिकाणी ठेवता त्या ठिकाणी ठेवायचे आहे. यामुळे धनसंचय वाढत असतो आणि तुमच्या घरामध्ये बरकत होते. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करत असते. त्याचबरोबर बाकीचं पोटलीमधलं जे साहित्य आहे ते तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करून देऊ शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकू शकता. तर असं केल्यामुळे घरामध्ये धनसंपदा प्राप्त होते. यामुळे तुमच्या आर्थिक समस्या हळूहळू कमी होतील आणि परिवारामध्ये देखील सामंजस्य शांती प्राप्त होणार आहे. घरातील नकारात्मकता दूर होऊन घरामध्ये धनसंपत्ती प्राप्त होणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला नवीन संधी प्राप्त होणार आहेत आणि लक्ष्मीच्या आणि भगवान विष्णूंच्या आशीर्वादासाठी आणि आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचाच आहे. तुम्ही पुढच्या वर्षी तुळशी विवाहाच्या याच दिवसामध्ये बघताल की किती प्रभावी हा उपाय ठरलेला आहे. घरामध्ये तुमच्या अखंड पैसा येत राहणार आहे, माता लक्ष्मी वास करणार आहे आणि आर्थिक समस्या पूर्णतः नष्ट होणार आहेत. तर नक्की करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. ती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.